पैसा कमवणं म्हणजे सुख नाही हो. सुख म्हणजे काय याचं जर उत्तर हवं असेल तर आपल्याला यायला लागतं आपल्या गावाकडं.
वाव, कसल्या भारी चिंचा आहेत, फणस बघ.
आजोबा, आम्ही
आजोबा, आम्ही आलो.
या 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 बाबा, या या या.
आलो.
कसं काय मग, बरं आहे ना?
हो.
आजोबा, किती दिवसांनी गावाकडे येतोय, किती छान वाटते इकडे येऊन.
अरे बाबया, गा गावाचं म्हणजे आपल्या मातीचा गंध आहे हा. शरीर धावपळीला इडली विसर घालती माती बाबा ही. ही आपली जुनी पुराणी माती आहे ही.
आजोबा, अजूनही तुम्ही सकाळी उठून रोज शेतावर जाता?
हो रे बाळा, अजूनही मातीचं नातं तुटलेलं नाही आपलं.
खरं आजोबा, शहरात इतकी गर्दी, इतका आवाज, इथे मात्र शांत आहे आणि माणसामध्ये माणुसकीचं नातं आहे.
खरं आहे बाबा. अरे ही जे गाव सगळे गावाला सगळ्यांचं मन मोकळं असतं. मदतीला धावणारी माणसं गावातच भेटतील, शहरामध्ये भेटत नाही ती.
आणि सर्वात महत्वाचं इथलं खाणं. आजीला सांगा झुणका भाकर आणि पिठलं बनवायला.
छान बाळांनो, तुम्हाला फार कळते बाबा. अरे गाव म्हणजे आपल्या आयुष्याचं मूळ आहे हे.
ठीक आहे आजोबा, आता आम्ही करवंद खायला जायचंय.
ठीक आहे आजोबा, जातो आम्ही, करवंद खायला जायचंय.
अशीच आता शहराच्या गोंगाटामध्ये ही पाखरं हरवून चाललेत. ती माणुसकी संपत चालली. आणि जर माणुसकी संपवायची नसेल तर आपल्याला गावाचं गावपण जपता आलं पाहिजे.